नमस्कार, Maileki Kitchen तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी गुढीपाडवा स्पेशल व्हेज थाळी बनवून दाखवणार आहे. तर ह्या व्हेज थाळीमध्ये मी भरपूर असे पदार्थ तुम्हाला बनवून दाखवले आणि स्वयंपाकाला लागायच्या अगोदर आपण जर जेवणाची थोडी पूर्वतयारी केली तर किती पदार्थ असले तरी ते एकदम कमीत कमी वेळात झटपट आपण बनवू शकतो. तर ह्या व्हेज थाळीमध्ये मी असेच तुम्हाला काही पदार्थ बनवून दाखवले. तर व्हिडिओ नक्की बघा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर चला सुरुवात करूया. तर त्या थाळीमध्ये लाल हरभऱ्याची मी रस्सा भाजी बनवणार आहे. त्यासाठी इथे मी लाल हरभरे घेतलेत, तर ते मी चार ते पाच तास भिजवून घेतले. समजा आपल्याला सकाळी भाजी करायची असली तर रात्री भिजत ठेवले तरी सुद्धा चालतं. मस्त भिजलेत, चांगले फुललेत. तर आता यामध्ये आपल्याला हरभरे बुडतील एवढं असं पाणी टाकायचंय आणि पाणी टाकलंय आता त्यामध्ये. तर ते आपल्याला आता कुकरला लावायचे. तर कुकरच्या खा तळाला पहिलं आपल्याला पाणी घालायचंय आणि पाणी घातल्यानंतर हा डबा आपल्याला कुकरमध्ये ठेवायचा आहे आणि त्यावरती झाकण ठेवून तर या भाजीमध्ये मी बटाटे सुद्धा घालणार आहे. त्यासाठी मी इथे दोन बटाटे घेतले, ते पण यामध्ये उकडायला ठेवणार आहे. तर आता ह्या कुकरला झाकण लावून आपल्याला तीन ते चार शिट्ट्या काढून घ्यायच्या मीडियम गॅसवरती, म्हणजे ते चणे चांगले शिजतात. तोपर्यंत आपण आता मसाला भात बनवून घेऊ. मसाला भात बनवण्यासाठी इथे मी गॅसवरती कुकर तापत ठेवलाय. तर त्यामध्ये मोठे दोन चमचे तेल घालायचंय. तेल घातलं की त्यामध्येच दोन चमचे तूप घालायचंय आपल्याला. तर इथं कुकरमध्ये आपलं तेल आणि तूप चांगलं गरम झालंय. तर त्यामध्ये आता आपल्याला थोडेसे जिरे घालायचे. जिरे थोडे फुलले की इथे दोन तमालपत्र घेतलेत मी, ते घालायचे. तर तमालपत्र व्यवस्थित असं तेलामध्ये हलवून घेतलंय मी. तर त्यामध्ये आता आपल्याला कांदा घालायचा आहे. तर इथे मी एक कांदा असा उभा कापून घेतलाय. कांदा आपल्याला व्यवस्थित असा हलकासा ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर इथे कांदा हलकासा ब्राऊन झालाय. तर त्यामध्ये आता आपल्याला टोमॅटो घालायचा आहे. तर एक टोमॅटो सुद्धा असा बारीक कापून घेतलाय. आता टोमॅटो पण परतून घ्यायचा आहे. तर टोमॅटो हलकासा मऊ झाला की त्यामध्ये आपल्याला एक चमचाभर आलं लसूणची पेस्ट घेतली आहे, ती घालायची आहे. आता व्यवस्थित परतून झाल्यावरती आपल्याला इथे मी काही भाज्या घेतल्यात त्या घालायच्यात. तर इथे मी फ्लावर घेतलाय, थोडासा फ्लावर घेतलाय, असा बारीक करून घेतलाय. फरसबी घेतलाय, वाटाणे घेतले, एक गाजर आहे ते पण असं कापून घेतलंय आणि सोयाबीनच्या वड्या आहेत त्या अशा पाण्यामध्ये उकळून त्यामधून पिळून घेतल्यात, पाण्यामध्ये काढून घेतल्यात बाहेर. तर आता ह्या भाज्या पण आपल्याला यामध्ये घालायच्यात.
तर हे सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचंय आणि मग नंतर आपल्याला त्यामध्ये सोयाबीन घालायचे. आता हे व्यवस्थित असं मिक्स झालंय. तर आता हे सोयाबीन आहे ते सुद्धा आपण त्यामध्ये घालू. तर आता त्यामध्ये आपल्याला हळद घालायची आहे थोडी आणि इथे माझ्याकडे मालवणी मसाला आहे तो घालायचा आहे. तर मी इथे दोन चमचे मालवणी मसाला घातलाय. तुम्हाला किती तिखट पाहिजे त्यानुसार तुम्ही घाला. आणि त्याचबरोबर इथे एक मोठा चमचा बिर्याणी मसाला घेतलाय मी, तो घालायचा आहे. आता हे सर्व असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. असं सगळे मसाले भाज्यांना लागले पाहिजेत व्यवस्थित. तर इथे मी बिर्याणी मसाला घेतलाय म्हणून मी इथे असं बाकीचे काही खडे मसाले टाकले नाहीत. भाज्यांना व्यवस्थित लागलाय सगळा मसाला इथे. तर त्यामध्ये आपल्याला आता मीठ घालायचंय. तर इथे मी कोलम तांदूळ घेतलाय, दोन कप तांदूळ घेतलेला आहे. तो जेव्हा आपण कुकरमध्ये फोडणी द्यायला चालू करतो तेव्हा मी तो दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलाय. एवढंच एक असं पाण्यामध्ये भिजत नाही ठेवलाय, पण धुवून ठेवलाय पहिलाच आणि सगळं असं पाणी काढून घेतलंय. तर आता हा तांदूळ सुद्धा आपल्याला ह्या भाज्यांमध्ये घालायचा आहे. असं भिजून धुवून ठेवला म्हणजे भात असा मस्त मऊ होतो. तर इथे आपले तांदूळ भाज्यांमध्ये व्यवस्थित असे परतून झालेत आणि हा आपण मसाला भात कुकरमध्ये करतोय त्यामुळे एकदम असं झटपट होतो आणि बिलकुल असं चिकट सुद्धा नाही होत, एकदम सुटसुटीत आणि एकदम सोपी पद्धती अशी करायची. तर इथे आपण दोन कप तांदूळ घेतले होते, तर आपल्याला त्याच्या दुप्पट पाणी घालायचंय, म्हणजे दोन कप तांदळाला चार कप पाणी घालायचंय, म्हणजे मग ते पाणी असं व्यवस्थित होतं भाताला. तर इथे मी दोन कप तांदूळ घेतले होते, तर दोन कप तांदळासाठी चार कप पाणी घालायचं. जेवढे आपले तांदूळ आहे त्याच्या डबल असं पाणी घालायचं. आणि इथे आपण आता कुकरमध्ये करतोय त्यामुळे तेवढं पाणी घालायचं, पण जेव्हा आपण टोपामध्ये करतो तेव्हा जरा जास्त पाणी लागतं. तर आता पाणी वगैरे सगळं व्यवस्थित घालून झाले. तर आता आपल्याला कुकरला झाकण बसवायचंय आणि झाकण बसवून फक्त आपल्याला तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या. तीन शिट्ट्यांमध्ये आपला हा भात तयार होतो. तर इथे आपला भाताचा कुकर होतोय तोपर्यंत आपण आता पुरीसाठी पीठ मळून घेऊ. तर पुरी बनवण्यासाठी इथे मी दोन मोठी वाटी पीठ घेतलंय, तर त्यामध्ये आता मीठ घालायचंय आपल्याला. एक मोठा चमचा रवा घेतलाय तो घालायचा आहे. छोटा चमच साखर घेतली आहे ती घालायची आहे. तर साखरेमुळे पुरी एकदम जास्त वेळ अशी फुगून राहते, लगेच अशी बसत नाही आणि रव्यामुळे पण अशी एकदम नरम नाही पडत पुरी, चांगली राहते. तर हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचंय आणि आता थोडं थोडं पाणी घालून हे पीठ आपल्याला मळून घ्यायचंय.
तर पुरीचं पीठ हे खूप असं पातळ नसतं चपातीसारखं, चपातीपेक्षा असं घट्टच असतं पीठ जरा. तर घट्ट गोळा असा मळून घ्यायचा आहे आता. तर आपलं हे पीठ आता मळून झाले. तर इथे तुम्ही बघू शकता एवढं असं घट्ट मळलंय मी, खूप असं पातळ नाही मळलंय. आणि तेल घालून पण असं थोडं मळून घ्यायचंय व्यवस्थित, असं या पिठाला तेल लावून घ्यायचंय. तर इथे आपलं पीठ मळून झालंय. तर त्यावर आता झाकण ठेवू आणि थोडं भिजायला असं साईडला ठेवून देऊ. तर इथं आपले चणे सुद्धा चांगले शिजले. तर इथे तुम्ही बघू शकता एकदम असे मस्त मऊ शिजले. तर आता आपण याची भाजी करून घेऊ. तर भाजी बनवण्यासाठी मी इथे एक पॅन तापत ठेवलंय, त्यामध्ये आता आपल्याला तेल घालायचंय. तर तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये आपल्याला हा तेजपत्ता घालायचा आहे. तर तेजपत्ता थोडा तेलामध्ये हलवून घेतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला थोडा कढीपत्ता घालायचा आहे. तर इथे मी एक छोटा कांदा असा बारीक कापून घेतलाय, तो आता घालायचा आहे. तर कांदा हलकासा ब्राऊन होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे व्यवस्थित. तर कांदा हलकासा ब्राऊन झालाय, तर त्यामध्ये आपल्याला आता टोमॅटो घालायचा आहे. तर इथे मी एक छोटा टोमॅटो सुद्धा असा बारीक कापून घेतलाय. आता टोमॅटो थोडा मऊ होईपर्यंत आपल्याला हे असं परतून घ्यायचं व्यवस्थित. तर इथे टोमॅटो हलकासा मॅश झालाय मस्त. तर त्यामध्ये आता आपल्याला बाकीचे मसाले घालायचे. तर अर्धा चमच हळद घालायची आहे आणि एक चमच मालवणी मसाला आहे. तर याचा व्हिडिओ मी आत्ताच टाकलेला आहे, अपलोड केलेला आहे. हा मालवणी मसाला घातलाय मी दोन चमचे, एक चमच धना पावडर. आता हे सर्व मसाले व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे. आता त्यामध्ये हा मी वाटण करून घेतलेला मसाला आहे तो घालायचा आहे. तर यामध्ये मी खोबरं, कांदा, लसूण आणि आलं असं भाजून वाटून घेतलेला आहे मसाला, तो घालायचा आहे आता आपल्याला. तर हा वाटलेला मसाला पण या मसाल्यांमध्ये व्यवस्थित असं परतून घ्यायचा तेल सुटेपर्यंत. तर या मालवणी मसाल्यामध्ये मी सगळे असे गरम मसाले घालून बनवलेला आहे, मस्त झालेला आहे मसाला. त्यामुळे आता हे बाकीचे काही गरम मसाले वगैरे मी घालणार नाही यामध्ये. तर हा मालवणी मसाल्याची लिंक मी तुम्हाला आय बटन मध्ये देते, तुम्ही नक्की जाऊन बघा. तर इथे सर्व मसाला आपला व्यवस्थित परतून झालाय, त्याला असं तेल सुद्धा सुटले बाजूने. तर आपण जे बटाटे उकडून घेतले होते ते असे मी सोलून कापून घेतले, ते टाकायचे त्यामध्ये. आणि बटाटे पण परतून घ्यायचेत मसाल्यात. आता बटा-, बटाटे पण इथे व्यवस्थित परतून झाले. तर आपण जे आता चणे कुकरला उकडून घेतले होते ते घालायचे त्यामध्ये. तर हे पाणी आहे त्या पाण्यासहितच घालायचेत आपल्याला.
आणि थोडे चणे असे शिल्लक ठेवायचे, ते आपण असे मॅश करून त्याच भाजीमध्ये घालायचे परत. तर थोडे चणे मी आता असेच ठेवले ते. आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचंय. तर आता हे चणे आहेत ते आपण ह्या खलबत्त्याच्या दांड्याने असे थोडे मॅश करून घेऊ. तर त्यामुळे भाजीला मस्त टेस्ट तर येतेच, पण भाजीसुद्धा आपली दाटसर तयार होते. आणि तुम्ही जर असं वाटण वाटून नाही घातलं आणि फक्त चणे सुद्धा असे मॅश करून घातले तरी सुद्धा चालतं. तर हे मॅश केलेले चणे आहेत ते सुद्धा आपल्याला यामध्ये घालायचे. तर आता ह्या भाजीमध्ये मला अजून थोडंसं पाणी घालायचंय. म्हणजे तुम्हाला किती दाटसर किंवा पातळ भाजी पाहिजे त्यानुसार तुम्ही करा. तर अजून यामध्ये मी थोडं पाणी घालणार आहे, पण पाणी घालताना काय करायचं, थोडं असं कोमट पाणी घालायचं, त्यामुळे मग भाजीला असं कट चांगला येतो. तर रस्सा भाजीला थोडं असं कोमट पाणी घालायचं कधी पण. तर इथे मी कोमट पाणी करून घेतलेले आहे, ते घालायचे आता त्यामध्ये आपल्याला. आता हे व्यवस्थित मिक्स झालंय सगळं. तर त्यामध्ये आता आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचंय आणि व्यवस्थित मिक्स करून आता ह्या भाजीला आपल्याला उकळी काढून घ्यायची आहे. तर इथं भाजीला चांगली उकळी आली आहे. तर आता स्लो गॅस करायचा आहे आणि त्यावर झाकण ठेवायचंय. तर झाकण ठेवून आता स्लो गॅस करून ही भाजी आपल्याला पाच मिनिट अशीच शिजवून घ्यायची आहे, म्हणजे मस्त कट येईल तिला. तर इथं पाच मिनिट झालेत, भाजी चांगली आपली उकळत होते, मस्त झाली एकदम भाजी, मस्त अशी दाटसर सुद्धा झाली आहे. तर आता आपण गॅस बंद करूया आणि यावरती आता कोथिंबीर घालूया. तर इथे आपली भाजी रेडी झाली आहे. तर आपण आता खीर बनवून घेऊ. तर इथं आपल्याला आता शेवयांची खीर करायची आहे. त्यासाठी मी इथं अशा बारीक शेवया घेतल्या आणि गॅसवरती पॅन सुद्धा एक तापत ठेवलाय. त्यामध्ये आता दोन चमचे तूप घालायचंय. तर इथे आपलं तूप चांगलं गरम झालंय. तर त्यामध्ये आता आपल्याला ड्रायफ्रुट्स घालायचे. तर इथे मी काजू, बदाम, पिस्ता असे कट करून घेतले, ते घालायचे आणि व्यवस्थित तुपामध्ये भाजून घ्यायचे. आता त्यामध्ये आपल्याला चारोळे घालायचे. तर ड्रायफ्रुट्स आता व्यवस्थित भाजले, तर त्यातील आपण थोडेसे असे गार्निशिंगसाठी काढून घेऊया. आता त्यामध्येच आपल्याला ह्या बारीक शेवया घालायच्या आणि शेवया सुद्धा अर्धा मिनिटभर अशा तुपामध्ये परतून घ्यायच्या. तरी ते शेवया सुद्धा मी अर्धा मिनिटभर तुपामध्ये चांगल्या परतून घेतल्यात. ते शेवया अशा भाजलेल्याच असतात, पण अशा तुपामध्ये परतवल्यावरती खीरला टेस्ट खूप चांगली येते. तर आता शेवया पण चांगल्या परतून झाल्या. तर आपल्याला आता त्यामध्ये दूध घालायचंय. तर इथे मी अर्धा लिटर दूध तापवून घेतलंय. तर दूध टाकताना एकदम असं गरम गरमच दूध टाकायचं. तर गरम दूध असल्यामुळे आपल्या खीरीला पण लगेच अशी उकळी आली मस्त. तर त्यामध्ये आता आपल्याला वेलची पूड घालायची आहे त्याचबरोबर साखर घालायची आहे. तर इथे मी अर्धा वाटी साखर घेतली आहे. तर तुम्हाला किती गोड पाहिजे त्यानुसार तुम्ही घाला. आता साखर घातल्यावर व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचंय. आणि आता त्यामध्ये आपल्याला केसर घालायचंय. तर इथे केसरच्या मी तीन चार अशा काड्या घेतल्यात, त्या पण यामध्ये व्यवस्थित अशा मिक्स करून घ्यायच्यात आपल्याला. आणि आता ह्या खिरीला व्यवस्थित अशी उकळी काढून तीन ते चार मिनिट मस्त अशी शिजवून घ्यायची, कारण ह्या बारीक शेवया लगेच शिजतात. हे खीर बनवायला वेळ लागत नाही जास्त. आता स्लो गॅस केलाय मी, तर तीन चार मिनिट अशीच आपण ही खीर शिजवून घेऊ. तर इथं आपली खीर तयार आहे. मी तीन चार मिनिट चांगली अशी उकळून घेतली, मस्त दाटसर झाली आहे. तर आपण गॅस बंद करूया. तर इथं मी पालकचे भजे बनवणार आहे, त्यासाठी मी इथे असे छोटे छोटे पालकचे पानं घेतलेत. तर आता हे भजे बनवण्यासाठी आपण पहिलं पीठ बनवून घेऊ. तर भज्यांचं पीठ बनवण्यासाठी मी इथे एक वाटी बेसन पीठ घेतले, दोन ते तीन चमचे तांदळाचं पीठ घेतले, त्यामुळे भजे असे मस्त कुरकुरीत होतात. त्याचबरोबर अर्धा चमच ओवा घेतलाय, तो थोडा असा क्रश करून घालायचा आहे. लाल तिखट, मीठ आणि आता त्यामध्ये आपल्याला हळद घालायची आहे. तर सर्व साहित्य असं टाकून झाले. तर आता हे सर्व सुक्कच असं व्यवस्थित मिक्स करून घेऊ. तर आता हे सर्व सुक्के जिन्नस व्यवस्थित मिक्स झालेत. तर यामध्ये आता आपल्याला थोडं थोडं पाणी घालून ब-, व्यवस्थित असं भज्याचं बॅटर बनवून घ्यायचंय. एकदम असं पाणी नाही घालायचं. तर इथं आपलं भज्याचं बॅटर तयार आहे. ते मस्त दोन तीन मिनिट असं फेटून घ्यायचं. आता हे पीठ व्यवस्थित तयार झाले. तर यामध्ये आता आपल्याला सोडा घालायचा आहे. इथं पाव चमच सोडा घेतलाय मी, त्यामुळे भजे मस्त असे कुरकुरीत होतात. तर सोडा हा ऑप्शनल आहे, पण सोडा सुद्धा त्यामध्ये आपला हा खायचा सोडा आहे. व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा. तर इथं आपलं भजीचं बॅटर तयार आहे. तर हे पालक आणि भजीचं बॅटर आपण साईडला ठेवून देऊ, कारण आपण हे पुरी तळल्यानंतरच भजे तळणार आहे. तर आता आपण कोशिंबीर करून घेऊ. तर आता आपल्याला कोशिंबीर करायची आहे, त्यासाठी इथे मी दही घेतले. तर दही हे खूप असं आंबट नाही आहे. आता दही घालून झाले बाउलमध्ये, तर थोडं असं मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित, म्हणजे त्याच्या अशा जागजागी गुठळ्या राहत नाहीत. तर दही व्यवस्थित आता मिक्स झाले. तर त्यामध्ये आता आपल्याला बाकीचं साहित्य घालायचं आहे. तर इथे एक कांदा आहे, तो मी कट करून घेतलाय छोटा, तो घालायचा आहे. काकडी आहे, काकडी घालायची आहे, टोमॅटो, आणि आता त्यामध्ये आपल्याला कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर ते घातल्यावर त्यावरती आपल्याला हे साधं मीठ घालायचं आहे थोडं, आणि हे काळं मीठ आहे ते थोडं घालायचं आहे, त्यामुळे चव चांगली येते. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे.
तर इथे आपली झटपट अशी कोशिंबीर तयार आहे. तुम्हाला पाहिजे त्यामध्ये तुम्ही थोडीशी साखर सुद्धा टाकू शकता, पण आम्हाला इथे कोशिंबीरमध्ये साखर आवडत नाही म्हणून मी घातलेली नाही. तर आता आपण हे साईडला ठेवू आणि पुरी बनवून घेऊ. तर इथे मसाले भाताचा कुकर सुद्धा आपला थंड झालाय, मस्त झालाय आपला भात एकदम. तो आता थोडा असा मिक्स करून घेऊया, एकदम मोकळा सुटसुटीत झालाय. तर इथे आपलं पुरीचं पीठ सुद्धा चांगलं भिजलंय मस्त. आता आता ते फक्त हाताने थोडं एकदा असं मळून घ्यायचंय. तर आपल्याला पुऱ्या करायच्यात, त्यासाठी आपल्याला याचे आता गोळे करून घ्यायचे. आपल्याला पुऱ्या लाटून घ्यायच्यात. तर आपण ह्या पुऱ्या पीठ किंवा तेल लावून असं दोन्ही प्रकारे लाटू शकतो. तर इथे मी तेल लावून लाटणार आहे. तर इथे मी काही पुऱ्या लाटून घेतल्यात आणि इकडं गॅसवरती कढईमध्ये तेल सुद्धा आपलं चांगलं तापलंय. तर पुऱ्या तळताना हे सुरुवातीला तेल तापलेलंच पाहिजे. तर आपण त्यामध्ये आता ही पुरी सोडून घेऊ. तेल चांगलं तापलेलं असलं की लगेच अशा फुगून येतात पुऱ्यावरती. ते एका बाजूने लाल झाली की लगेच अशी पलटी करून घ्यायची. मस्त अशा फुगल्यात पुऱ्या, मस्त अशा लाल कलरवरती तळून घ्यायच्या. तर दोन्ही बाजूनीही पुऱ्या मस्त तळून झाल्यात, ते आता आपण काढून घेऊया. आता दुसऱ्या पुऱ्या पण आपण तळू. तर जास्त तेल असलं कढईमध्ये तर आपण सोबत तीन तीन चार चार पुऱ्या अशा तळू शकतो. तर इथं आपल्या पुऱ्या आता तळून झाल्या. तर इथे मी पापड सुद्धा तळून घेतले. तर आता आपण पालकचे भजे करून घेऊ. तर हे पीठ आहे ते परत असं व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आणि पालकची पानं आहेत ते अशी बुडवून घ्यायचे, म्हणजे असं व्यवस्थित पीठ लागलं पाहिजे त्यांना. आणि मग असे सोडून घ्यायचे, म्हणजे असं पीठ व्यवस्थित लागलं पाहिजे पानांना. तर मस्त असे फुगलेत हे पालकचे भजे, मस्त कुरकुरीत होतात. ते आता आपण काढून घेऊ आणि अशाच प्रकारे मी सर्व पालकच्या भज्या काढून घेते.
आपण नेहमी अशी पालक बारीक कापून मग त्याचे भजे करतो, पण असे पूर्ण पानांचे भजे नक्की तुम्ही करून बघा, खूप मस्त दिसायला सुद्धा किती सुंदर दिसतात. तर इथं आपलं संपूर्ण जेवण तयार आहे. तर तुम्हाला आता मी डिश सर्व करून दाखवते. आपल्या इथे गुढीपाडवा स्पेशल थाळी तयार आहे आणि ती मी गॅ दोन गॅसवरती फटफट असं सर्व जेवण बनवून घेतलेले आहे. तर तुम्ही सुद्धा असं नक्की करून बघा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक तर नक्कीच करा. तर परत भेटूया अशा छान व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद आणि तुम्हा सर्वांना पाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा.